नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात रब्बी धान खरेदीला ब्रेक, उद्दिष्ट अभावी शेतकरी अडचणीत. पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये लाखांदूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर रब्बी हंगामात धानाची लागवड करण्यात आली होती. शेतकऱ्यांनी मेहनत घेतलेली ही धान पीक शासनाच्या शासकीय धान्य खरेदी योजनेअंतर्गत विक्रीसाठी तयार असताना आता उद्दिष्ट अभावी धान खरेदी केंद्रावरच खोळंबली गेली आहे. शासकीय धान खरेदी केंद्रांना सुरुवातीला दोन हजार क्विंटल तर दुसऱ्या टप्प्यात सातशे पन्नास क्विंटल असे एकूण दोन हजार सातशे पन्नास क्विंटलचे उद्दिष्ट देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात केंद्रांवर धान खरेदी ही उद्दिष्टांपेक्षा जास्त प्रमाणात होत असल्याने केंद्र चालक अडचणीत आले असून परिणामी शेतकऱ्यांना तासनतास रांगेत उभे राहूनही धान विक्री करता येत नाही. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे धान अजूनही खरेदी न होताच शेतात किंवा घरी पडून आहे. काही ठिकाणी धान सडू लागल्याचे चित्रही पुढे येत आहे. शासनाने शेतकऱ्यांचे रक्षण करण्यासाठी उभारलेली व्यवस्था आता त्यांच्या अडचणीस कारणीभूत ठरत असल्याचे चित्र आहे. तसेच ई पीक नोंदणीचा कालावधी वाढवण्यात आला असला तरी सातबारा दस्त नोंदणीसाठी अंतिम तारीख पंधरा जून दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली होती. परिणामी अनेक शेतकऱ्यांची ई पीक नोंदणी पूर्ण झाली असली तरी त्यांची सातबारा नोंदणी न झाल्यामुळे शासनाच्या योजनेतून ते वंचित राहिले आहेत. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार करता शासनाने तातडीने लक्ष घालून उद्दिष्ट वाढ करणे आणि सातबारा नोंदणीची मुदत वाढ करणे अत्यंत आवश्यक ठरत आहे. अन्यथा हजारो क्विंटल धान वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. शेतकरी वर्ग आणि केंद्र चालकांनी शासनाकडे तातडीने या प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. या दरम्यान लाखांदूर तालुका भाजपच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार लाखांदूर मार्फत निवेदन देऊन धान खरेदीची उद्दिष्ट तसेच सातबारा नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष डेलिश ठाकरे, पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे, शिवाजी देशकर, उमेश देशमुख, तेजराम दिवटे, वासुदेव पारधी, दीपक बुराडे, मुकेश भैया, गणेश हटवार, धनराज पाऊलजगडे, चंद्रशेखर ठाकरे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही या ठिकाणी अ, लाखांदूर तालुका अ, सर्व आधारभूत खरेदी केंद्राचे अ, अध्यक्ष, त्याचप्रमाणे काही संचालक या ठिकाणी अ, माननीय देवेंद्रजी फडणवीस, अ, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार पवारसाहेब यांच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. निवेदन देण्याचे कारण म्हणजे अ, आधारभूत धान खरेदी केंद्रांची लिमिट संपलेली आहे, ती लिमिट वाढवून देण्यात यावी.
लिमिट वाढवून न देता ती लिमिटच न ठेवता पर पूर्णपणे जेवढे ज्या ज्या सेंटरवर धान येईल ते पूर्णपणे मोजून देण्याची मोकळीक देण्यात यावी. त्याचबरोबर सातबारा ऑनलाईन चेही कामं थांबलेले आहेत, ते सातबारा ऑनलाईन त्या सेंटरवर करून देण्यासाठी तीही मुदतवाढ देण्यात यावी आणि बोनसचा जो विषय आहे तो बोनसही लवकरात लवकर डी एम ओ ऑफिसमधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा. या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांकडे निवेदन देण्यासाठी सर्व उपस्थित झालेलो आहोत आणि तो निवेदन माननीय फडणवीस साहेबांकडे जाईल अशी आमची या ठिकाणी विनंती.
आज जो आम्ही निवेदन दिलं आहे माननीय तहसीलदार मार्फत देवेंद्र भाऊंना, त्या आमची महत्त्वाची मागणी म्हणजे जो कास्तकारांचा आम्ही धान मोजत आहोत त्यासाठी डी एम ओ साहेब भंडारा यांनी लिमिट लावलेली आहे, ती लिमिट लवकरात लवकर बंद करण्यात यावी व कास्तकारांचा मा माल नियमित सरकारी नियमानुसार सरळ मुक्तपणे मोजण्यात यावा यासाठी ही लिम मागणी आहे. त्याचबरोबर आता शेतीचे कामं सुरू आहेत, कास्तकार शेतीचे कामं करेल का तो फेडरेशनला धान आणून मोजण्यासाठी चकरा मारत राहील. लवकरात लवकर लिमिट बहाल करून कास्तकाराचा माल सुरळीतपणे मोजून मोजून मोजण्या करण्याकरिता ही निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्ही कास्तकारांचा माल मोजण्यात पूर्ण तालुक्याच्या जे आधारभूत केंद्र आहेत तयार आहोत. सरकारला निवेदन आहे की लवकरात लवकर लिमिट देऊन कास्तकारांचा माल आम्हाला मोजण्याची परवानगी देण्यात यावी.